नमस्कार, आपण पाहतात R B live news. Pachora तालुक्यातील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र पिंपरी खुर्द येथील सालाबादाप्रमाणे चैत्रशुद्ध द्वितीय निमित्ताने स्वामी जयंती सोहळा उत्साहात संपन्न झाला. सकाळी आठ वाजता भूपाळी आरतीनंतर पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रापासून ते संपूर्ण गावामध्ये महाराजांची पालखी वाजत गाजत वाद्यांच्या गजरात पावल्या घेत डोक्यावरती माता भगिनींच्या कळस, तुळस, भगवे झेंडे, भगवे फेटे लावून सर्व गावकऱ्यांनी पालखी सोहळ्याचा आनंद घेतला. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राजवळ मंडपात महाराजांची आरती करण्यात आली. आरतीनंतर मार्गदर्शकांचा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये कडेवडगाव येथील संदीप पाटील, संजय पाटील यांनी अनमोल असे मार्गदर्शन केले. यावेळेस पाचोरा येथील गायकवाड आप्पा, संजय पाटील, पत्रकार गजानन भाऊ लादे, पत्रकार बालचंद राजपूत, कडेवडगाव येथील अतुल पाटील, गौरव पाटील, विकास पाटील, वाडी येथील अभिषेक पाटील, निंबोरीचे सागर पाटील, सातगाव डोंगरी येथील नामदेव पवार, पिंपळगाव हरेश्वर येथील गरुड आप्पा व गजानन तेली, शिंदाड येथील प्रशांत पाटील, प्रकाश बोरसे आप्पा व गावकरी सेवेकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र पिंपरी खुर्द येथील प्रतिनिधी प्रमोद पाटील सरांनी केले. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये कार्यक्रम संपन्न झाला.
समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. या ठिकाणी मी संदीप भाऊंना विनंती करतो की त्यांनी आपलं थोडक्यामध्ये आपल्याला मार्गदर्शन करावं, कारण वेळ झालेली खूप, मोजक्या शब्दात सांगावं.
श्री स्वामी समर्थ. तुम्ही सर्व म्हणा श्री स्वामी समर्थ. मला माहिती आहे की तुम्हाला भुका लागलेल्या आता, परंतु मी पाच दहा मिनिटं घेतो. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, आपले सर्वांचे हृदयस्थान परमपूज्य गुरुमाऊली दिंडोरी दरबार, त्याच पद्धतीने आपल्या गावातील ग्रामदेवता शेंद्री देवताने वंदन व आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित सर्व सेवेकरी बंधू भगिनी बालगोपाळ तसेच आपल्या सेवा केंद्राचे प्रतिनिधी मान्यवर सर्वांना या ठिकाणी मी मनापासून नमस्कार करतो. बघा, आज या ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांची जयंती. स्वामी समर्थ महाराज चैत्र शुद्ध द्वितीया म्हणजे गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी पंजाब छेली खेडे गावामध्ये आठ वर्षाच्या बालक रूपामध्ये महाराजांचा अवतार कार्य झालं आणि स्वामी समर्थ महाराजांनी स्वामी समर्थ महाराज साक्षात दत्तप्रभू आहे आणि दत्तप्रभू म्हणजे कलियुगाचे चालक पालक मालक. म्हणून पहिला अवतार त्याने श्रीपाद श्री वल्लभ पिठापूरला धारण केला. दुसरा नृसिंह सरस्वती श्री क्षेत्र गाणगापूरला आपण त्यांचं त्या ठिकाणी त्यांचा अवतार कार्य झालं. आणि तदनंतर पुनश्च यांनी श्री स्वामी समर्थ अवतार धारण करून महाराजांनी जो जो भेटेल त्याला दुःख मुक्त करणे, मुक्याला वाचा, पांगळ्याला पाय, आंधळ्याला दृष्टी, निर्धनाला धन, वांजसीला पुत्रप्राप्ती, अशक्य ते शक्य महाराजांनी केलं. आणि हजारो लोकांचे नाही तर कोट्यावधी लोकांचे दुःख महाराजांनी दूर केले. जे का रंजले गांजले, जे का रंजले गांजले तोची म्हणे आपुले, तोची साधू ओळखावा आणि देव तेथेची जाणावा. या युक्तीप्रमाणे जो जो भेटेल त्याला दुःख मुक्त करण्याचं काम स्वामी समर्थ महाराजांनी केलं. आणि अक्कलकोटमध्ये एकवीस वर्ष स्वामी समर्थ महाराज राहिले. त्या एकवीस वर्षामध्ये महाराजांनी कोट्यावधी लोकांना दुःखमुक्त करून त्यांचा उद्धार केला. त्यांचे न होणारे काम स्वामींच्या सेवेने पूर्ण झाले. आणि म्हणून जो जो ज्या ज्या देवाची भक्ती करत असेल त्या त्या स्वरूपात स्वामी समर्थ महाराजांनी लोकांना दर्शन दिलं आणि एकच दाखवून दिलं की परमेश्वर हा एकच आहे, श्रीकृष्णही मीच आहे, प्रभू रामचंद्रही मीच आहे आणि त्याच्यानंतर दत्त महाराजही मीच आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराजही मीच आहे. या युक्तीप्रमाणे महाराजांनी लोकांना दर्शन दिले आणि त्यावेळेस लोकांना कळालं की स्वामी समर्थ महाराज हे नुसतं साधू संत नसून साक्षात भगवंत आहे. आणि तदनंतर स्वामी समर्थ महाराजांनी लोकांचे प्रश्न तर सोडवले, परंतु खऱ्या अर्थानं खऱ्या मार्गाची, खऱ्या देवाची ओळख, खऱ्या धर्माची ओळख ही जगाला करून दिली. आणि आपली धर्म संस्कृती टिकवण्यासाठी स्वामी महाराजांनी त्या काळामध्ये सेवेकऱ्यांना मार्गदर्शन केलं. आणि तेच काम आज आपल्या या दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गातून परमपूज्य गुरु माऊली करत आहे. पहिले पिठले महाराजांनी केलं, नंतर मोरे दादांनी केलं, आता गुरु माऊली करत आहे. आणि स्वामी समर्थ सेवा मार्गाचा जो विस्तार आहे हा केंद्राच्या माध्यमातून परिसरामध्ये नाही तर आपल्या देशात नाही तर जगामध्ये जवळजवळ सात हजार स्वामी समर्थांचे केंद्र आहे. या केंद्राच्या माध्यमातून सर्वप्रथम मुलांना चांगले संस्कार दिले जातात. निर्व्यसनी पिढी घडवण्याचं काम स्वामी समर्थ सेवा मार्गातून केलं जातं. तदनंतर या मार्गामध्ये सण, वार, व्रत, वैकल्य, देवघर, देवारा, वास्तुशास्त्र, शेतीशास्त्र, ज्योतिषशास्त्र, त्यानंतर आपल्या सर्व मानवजातीच्या समस्या आहे त्यावरती आपल्याला मार्गदर्शन करण्याचं काम स्वामी समर्थ सेवा केंद्रात केलं जातं. आणि म्हणून गाव तेथे केंद्र, घर तेथे सेवेकरी गुरुमाऊलींची संकल्पना काय आहे? कारण आपले धर्म संस्कृती टिकून राहावी. गुरुमाऊलींचं ब्रीद वाक्य आहे, संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल आणि धर्म टिकला तरच हे राष्ट्र टिकेल. आणि म्हणून योग्य काळी योग्य वेळी मुलावरती संस्कार होणं काळाची गरज आहे, नाहीतर आपलेच मुलं आपल्याला वागवतील याची शाश्वती राहिली नाही जगामध्ये. मुलं वाम मार्गात चालले, मोबाईलचा अतिवापर, टीव्हीचा अतिवापर, या जे तांत्रिक त्या उपकरणे त्याचा अतिवापर झाल्यामुळे कधी कधी पिढी जी आहे ती वाम मार्गाला जाताना दिसत आहे. कुठेतरी कुसंस्कार, वाईट संस्कार त्यांच्यावर पडत आहे. आणि म्हणून गुरुमाऊली म्हणतात की जे मुलं जर या ठिकाणी केंद्रामध्ये आले, त्यांच्यावरती आध्यात्मिक संस्कार झाले तर ते कधीही वाईट मार्गाला जात नाही, वाम मार्गाला जात नाही. ते जर सेवा करायला लागले तर खऱ्या अर्थानं त्यांच्यामध्ये चांगली बुद्धी तयार होते, सद्बुद्धी तयार होते, ते व्यसनाधीन होत नाही, आई वडिलांची कधी त्या ठिकाणी वाईट वागत नाही. आणि म्हणून त्यासाठी वृद्धाश्रम मुक्त भारत ही स्वामी समर्थ सेवा केंद्राची संकल्पना आहे की प्रत्येक मुलाने आपल्या आई वडिलांना वागवलंच पाहिजे. आज तुम्ही बघा बऱ्याचशा ठिकाणी सिटीमध्ये तर तुम्हाला फार वाईट परिस्थिती, पण खेड्यामध्ये सुद्धा बरेचसे मुलं लग्न झाल्यानंतर आई वडिलांना वेगळं वागवतात, आई वडिलांना कुठेतरी गोट्यात ठेवतात, आई वडिलांना कधी त्यांना खर्चाला पैसे देत नाही. ही मोठी शोकांतिका आहे. आणि हे जर आपल्याला थांबवायचं असेल तर त्यासाठी गरज आहे आपल्या स्वामी समर्थ सेवा मार्गाची. या मार्गामध्ये मंत्र सेवा त्या ठिकाणी देऊन ते जे काही त्यांचे वाईट विचार असतात ते घालवण्याचं काम, मुलावरती आई वडिलांचे संस्कार, त्यांना पाया पडण्याचे संस्कार या मार्गातून दिले जातात. म्हणून गुरुमाऊली म्हणतात की गाव तेथे केंद्र आणि घर तेथे सेवेकरी. ही जी संकल्पना आहे ती कशासाठी, ही पालखी सोहळा कशासाठी, तर या तुमच्या गावामध्ये स्वामींचं कार्य हे घराघरात पोहोचलं पाहिजे, घराघरामध्ये या ठिकाणी निर्व्यसनी पिढी झाली पाहिजे. त्यासाठी खऱ्या अर्थानं सगळा खटाटोप आहे. आणि हे काम दिंडोरीला गुरुमाऊली या ठिकाणी सतत गेल्या पन्नास वर्षापासून करत आहे. लोकांचे दुःख दूर करण्याचं काम या मार्गात त्या ठिकाणी फार मोठ्या संख्येने होत आहे. आणि म्हणून सगळ्यात मोठी संख्या ही आता जी समस्या आहे की मुलांचे लग्न होत नाही, मुलींचे लग्न तात्काळ जमतात. मुलगी लग्नासारखे झाले की त्या ठिकाणी चार पाच स्थळ सहज येऊन जातात. उलट आता मुली गेली तर तुमच्या मुलांना दिंडोरी दरबारातून योग्य स्थळ सुचवले जातात. कुठल्याही त्या ठिकाणी पद्धतीनं जवळजवळ आपल्याकडे एक लाख बायोडाटे मुलांचे, एक लाख बायोडाटे मुलींचे येतात. आणि त्या पद्धतीने त्या ठिकाणी वधूवर सूचक मेळावा या ठिकाणी भरवला जातो की जेणेकरून मुलांची जर विवाह होत असेल त्यांनी काय सेवा केली पाहिजे, कुलदेवता काय असते, पितरांची सेवा काय करावी. बऱ्याचशा घरामध्ये पितरांची सेवा माहीत नसते. आपल्या घरात जर कोणी अपघाती अकाली पाण्यात बुडून जळून पडून कोणाचा मृत्यू झाला असेल तर त्याचा त्रास आपल्या पुढच्या पिढ्यांना होतो. आपलं कुठलंही काम उलट्या मार्गाला होतं, आपण सरळ चाललो की ते उलटच होतं. काही काही लोक म्हणतात आम्ही काही करायला गेलो तर उलट होतं, त्याचं कारण पितृदोष. म्हणून आपल्या मार्गामध्ये सांगितलंय की तुम्ही नारायण नागबली करा किंवा पितरांची सेवा म्हणून आपण त्या ठिकाणी भागवत वाचा, गुरुचरित्र वाचा, नवनाथ पारायण वाचा, येणे आपला पितृदोष कमी होतो. बऱ्याचशा लोकांना कुलदेवता माहीत नसल्यामुळे आपल्या घरामध्ये विवाह, संप, संतती, आजारपण, नोकरीचे प्रश्न, बेरोजगारीचे समस्या निर्माण होतात. म्हणून स्वामी समर्थ सेवा मार्गात कुलदेवतेचा मान सन्मान सांगितला जातो. अशा बऱ्याचशा गोष्टी आपण तुम्ही जर या ठिकाणी दर गुरुवारी केंद्रात आले तर तुम्हाला माहिती होतील. आणि म्हणून आपल्या गावामध्ये या केंद्राची प्रगती व्हावी यासाठी आपले प्रमोद पाटील सर खूप तळमळ करतात.
ते आम्हाला कायम फोन करतात, कायम त्या ठिकाणी आम्हाला म्हणतात की चला आमच्या केंद्राकडे लक्ष द्या, आमच्या गावाकडे लक्ष द्या. ते स्वतः या ठिकाणी लक्ष द्या. काल या फुलाच्या गडबडीमध्ये, या सगळ्या कार्यक्रमाच्या गडबडीमध्ये ते स्वतः गाडीवर पडून गेले. पण महाराजांची कृपा त्यांना काही लागलं नाही. जीवावरचं हातावर जातं, हातावरचं बोटावर जातं, बोटावरचं नखावर जातं. स्वामींच्या सेवेमध्ये जर असाल तर महाराजांनी सांगितलेलं, भिवू नकोस. तुम्ही बोला कारण तुम्हाला भुका लागलाय. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, गया नाही हम जिंदा आहे. म्हणून स्वामी महाराज आपल्या पाठीशी, चिंता करण्याची गरज नाही. निशंक वैरे म्हणा, निर्भय होय रे म्हणा, प्रचंड बळ स्वामीशी नित्य आहे रे म्हणा. अतेरक्य अवधूत स्मृतगामी, अशक्य ते शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, अरे जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, सोय भक्त प्रारब्ध घडवी माय. आज्ञाविन काळ नाणे त्याला परलोकीना भीती तयाला. म्हणून त्या काळाला सुद्धा भीती महाराजांची. म्हणून अशक्य ते शक्य करतील स्वामी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचं वचन तुम्ही सर्वांनी मनात ठेवा. आणि स्वामींच्यासाठी आपण काय करावं तर आपण केंद्रामध्ये यावं. मुलाबाळांना, मुलगी असेल मुलगा असेल त्यांना केंद्रात पाठवा. आणि रोज आपल्या घरच्या घरी तुम्ही दहा मिनिटं, आपण शेतकरी माणसं आहे, सगळ्यांना शेतीचे काम आहे मला माहित आहे, खेड्यापाड्यामध्ये आपल्याला जमत नाही, पण दहा पंधरा मिनिटं जर आपण देवासाठी दिले तर देव सुद्धा तुम मेरे धाम तुम मैं तेरे काम, तू तेरे काम तुम मैं मेरे धाम. आणि मग संकट आणि देवाचं नाव घेण्यापेक्षा संकटाच्या आधी जर आपण देवाचा धावा केला तर संकट आपल्या पाठीशी जरी आले तर आपल्या पाठीशी महाराज म्हणतील भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणून आपण त्यासाठी कार्यासाठी.